नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत Cidco exhibition centre Vashi Navi Mumbai येथे. तर महालक्ष्मी सरस दोन हजार चोवीस प्रदर्शन पाहण्यासाठी तुम्ही बघू शकता, हे आहे CIDCO exhibition सेंटर. हे वाशी रेल्वे स्टेशनपासून अवघ्या पाच ते सात मिनिटाच्या अंतरावर आहे आणि बस डेपोपासून दहा ते बारा मिनिटावर आहे. ह्या प्रदर्शनाची तारीख आहे चौदा डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. हे प्रदर्शन ग्रामीण महिलांच्या आत्मनिर्भरतेचे स्वप्न अर्थात उमेद अभियानाचे एकमेवाद्वितीय भव्य असं प्रदर्शन व विक्री. या प्रदर्शनाचं खास आकर्षण म्हणजे खाद्यपदार्थ, मसाले, हातमागावरचे कपडे, ग्रामीण कलाकुसर असं खूप काही आहे आणि हे महाराष्ट्र सरकार आयोजित करतं. या प्रदर्शनाची entry Cidco exhibition centre gate number दोन येथे आहे. तर आपण गेट नंबर दोनकडे जाऊ. तर तुम्ही बघू शकता महालक्ष्मी सरस दोन हजार चोवीसचं उमेद नावाने येथे मोठा गेट लावलेला आहे. येथून आतमध्ये जाऊ आणि इथे आणखी एक गेट दिसतोय, पण त्या अगोदरच बाजूला इकडे समोर बघू शकता की स्त्रियांचं खूप सुंदर असे पुतळे ठेवलेले आहेत. हे बघा किती सुंदर आहेत. आणि हा आहे दुसरा गेट, खूपच छान सुशोभीकरण केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता सुंदर असं रेड कार्पेट खूपच छान दिसतंय आणि सुंदर असे कटआउट्स लावलेले आहेत. या गेटमधून आत प्रवेश केल्यावर बाजूलाच ग्राहक नोंदणी आहे, आपण तिथे नोंदणी करू आणि मग प्रदर्शन पाहायला जाऊ. आणि तुम्ही ठिकठिकाणी पाहू शकता की असे स्कॅनर लावलेले आहेत. तर या स्कॅनरच्या माध्यमातून आपण आपला अभिप्राय कळवू शकतो. आतमध्ये आल्यावरती प्रदर्शनामध्ये आपल्याला इथे चार ते पाच अशा उभ्या रो दिसत आहेत. तर खूप मोठं असं भव्य दिव्य प्रदर्शन आहे आणि खास म्हणजे ह्या हे प्रदर्शन पूर्ण ए सी आहे. पूर्ण ए सीमध्ये आपण खूप छान खरेदी करू शकतो. तर चला आपण आता खरेदी करूया. तर इथे डाव्या बाजूला एक स्टॉल आहे, तिथे खूपच गर्दी दिसते. तर तिथे आपण जाऊया आणि बघूया काय आहे तिथे. तर इथे खूप सुंदर अशा मातीच्या मूर्त्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर ह्या मूर्त्यांची किंमत आपण बघूया.
काका, हे कसं आहे?
अच्छा, हे दोनशे रुपये, वन एट्टी आणि हे अडीचशे.
आणि प्रत्येक पीसची ही वेगवेगळी किंमत आहे. प्रत्येक मूर्तीच्या आकारावर त्याची किंमत आहे, म्हणजे कमी जास्त अशी. तर खूपच सुंदर असं आहे. हे बघा किती छान आहेत. तर दीडशे, दोनशे, अडीचशे अशा या मूर्तींच्या किमती आहेत. विठ्ठल रखुमाईची छोटी मूर्ती अडीचशे रुपयाला आहे आणि मोठी पाचशे रुपये, सहाशे रुपये, जसं आपण आकार मोठा छोटा मोठा घेऊ त्या पद्धतीने त्याच्या किमती आहेत. आणि इथे तुम्ही वाद्य सुद्धा बघू शकता की या वाद्याची प्रत्येक पीसची किंमत आहे सातशे रुपये.
हे पण सातशे रुपयाला आहे. हे वासुदेव पाचशेला आहे.
आणि इथे सुंदर असा लाकडी सेट आहे की जाता, पाटा, वरवंटा, पुन्हा उखळ, खलबत्ता असे सर्व ते सेट आहे.
आणि हे लाकडी आहे का पूर्ण सेट? ते पूर्ण सेट नऊशेला.
तर तो सेट आहे नऊशे रुपयाला.
आणि हा पूर्ण सेट कसा आहे? हा म्हणजे सात हजाराला.
तर बघा, बघून खूपच छान वाटतंय. आणि इकडे या स्टॉलवरती सुंदर अशा पेंटिंग्स आहेत, फ्रेम्स आहेत. तर ही छोटी फ्रेम आहे पाचशे पन्नास रुपयाला आणि मीडियम साईजची फ्रेम आहे आठशे पन्नास रुपयाला.
काकी सेम आहेत का?
आणि त्याच्यापेक्षा जर मोठी फ्रेम घेतली तर ती आहे चौदाशे पन्नासला. तर अशा वेगवेगळ्या साईजमध्ये आणि वेगवेगळ्या किमतीच्या अशा या फ्रेम्स आहेत, खूपच छान आहेत.
गोंदियावर.
आणि ह्या ताई आल्यात गोंदियावरून. आणि हा एकशे बावीस नंबरचा स्टॉल आहे. हा घोंगडी इथे मिळते. तर मेंढीच्या लोकरीपासून बनवलेल्या इथे वस्तू मिळतात. तर त्यामध्ये घोंगडी म्हणा किंवा हे आहे शाल आहे, ही खादीची आहे. तर खादीची शाल ही एकदम सॉफ्ट आहे, अजिबात टोचत नाही जशी घोंगडी टोचते. पण घोंगडीचे फायदेही तेवढेच आहेत. इथे बाजूला त्यांनी एका चार्टवरती ते घोंगडीचे फायदे लिहिलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आणि ही शाल आहे ती पाचशे रुपयाला आहे, एकदम सॉफ्ट अशी आहे. आणि ह्या शालची खासियत अशी की ही थंडीमध्ये गरम राहते आणि गरमीमध्ये थंड राहते. आणि या शालमध्ये कलर्ससुद्धा आहेत, ते बघा तुम्ही बघू शकता. हलकेशा ग्रे ग्रे कलर किंवा ऑफ व्हाईट कलर असे आहेत.
आणि हे बघा तुम्ही, ह्या घोंगडीचे फायदे, शारीरिक फायदे आणि धार्मिक फायदे असे पूर्ण ते त्यांनी लिहिलेले आहेत. आणि यांच्याकडे कानटोप्या पण छान मिळतात की त्या कानटोप्यापासून म्हणजे सर्दी खोकला किंवा आपल्याला बरं नसेल तर ती टोपी जर घालून झोपलात तर ते त्याच्यापासून खूप म्हणजे रिलीफ मिळतो. तर पण त्यांच्याकडे ते संपल्यात, बराचसा स्टॉक त्यांच्याकडे नाही आहे आज. आणि ही जी शाल आहे ही उलनची आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि ही आहे पाचशे रुपयाला. घोंगड्या या दोन प्रकारच्या आहेत, एक मोठ्या मेंढीच्या लोकरीची घोंगडी आणि छोट्या मेंढीच्या म्हणजे जावळाच्या लोकरीची घोंगडी. मोठ्या मेंढीच्या लोकरीची घोंगडी जी आहे तर तिची किंमत आहे साडेबाराशे रुपये आणि जी जावळाच्या लोकरीची जी घोंगडी आहे तर ती आहे अडीच हजार रुपयाला. छान अशी उबदार असणार आहे. आणि समोर ज्या सतरंजी लावलेल्या आहेत तर त्या आहेत सातशे रुपयाला. आणि ही घोंगडी आहे ही मोठ्या मेंढीची आहे. इथे ज्वारीच्या बाजरीच्या ह्या कडक भाकरी आहेत आणि त्या भाकरी आहेत पन्नास रुपयाला पाच असं त्याचं पॅकेट आहे. आणि इकडे लाकडापासून सुंदर अशा वस्तू बनवलेल्या आहेत. आणि इकडे आहेत ड्रेस मटेरियल. तर हे ड्रेस सुद्धा हजार, दीड हजार, दोन हजारच्या रेंजमध्ये आहेत आणि कपडा एकदम छान आहे. आणि इथे देशी गाईचं तूप आहे हजार रुपये लिटर. आणि इथे मसाले आहेत, नाचणीचे लाडू आहेत आणि मसाले आहेत. मसाले हे वेगवेगळ्या प्रकारचे, जसं घाटी मसाला, मालवणी मसाला, काळा मसाला आणि त्याचे रेंज सुद्धा वेगवेगळे आहेत. आणि ह्या स्टॉलवरती तुम्ही बघू शकता जांभळाचं सरबत मिळतं आणि पन्नास रुपये ग्लास ते सरबत आहे. आणि इथे ड्राय जांभळे सुद्धा आहेत आणि त्यांच्याकडे जांभळाचा पल्प सुद्धा आहे. तर हे ड्राय जांभळ आपण असेच पण खाऊ शकतो किंवा ते भिजत घालून त्याचं असं ज्यूस सुद्धा करून पिऊ शकतो.
ते का पहिलं भिजत वगैरे करायचं का? हे बनवताना भिजत घालायचं, असंही खाऊ शकतो.
आणि पल्प पल्प आहे.
पल्प पण आहे का? ते कसं ब- याच्यामध्ये येतं का जार मध्ये बनवून? अच्छा, असं आहे का?
जामुन मिक्सचर लगाने का दस पंद्रह दस मिनट
ये क्या काय मटेरियल क्या है ये? लेदर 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 के ऊपर बनाया है.
आणि इथे जे हे वस्तू दिसत आहेत तर ह्या लेदरवरती पेंट केलेल्या आहेत आणि ह्या याची किंमत आहे पाचशे रुपयाला दोन. तर इथे गणपतीचे सुद्धा आहे आणि माशाच्या याच्यामध्ये आहेत. तर हे लेदरवरती पेंट केलेलं आहे आणि त्याचेच लॅम्प सुद्धा आहेत. तर लॅम्पची काय किंमत आहे ती आपण बघूया.
तर हे बघा, ह्या साईजचा लॅम्प जो आहे तर ह्याची किंमत आहे सहाशे रुपये. तर जो छोटा मोठा त्याप्रमाणे त्याची किंमत कमी जास्त आहे. तर खूपच सुंदर असे लॅम्प्स आहेत, तुम्ही बघू शकता किती आकर्षक वाटतात. इथे शेंगदाणा लाडू, नसणी लाडू, जवस लाडू असे आहेत. त्यांनी मला एक शेंगदाणा लाडू टेस्ट करण्यासाठी दिला आणि त्याच्यामध्ये मला तीळ जाणवले, शेंगदाणा, खोबरं असं ते सगळं आहे. आणि त्याची प्राइस पण बघू. आणि इकडे हे चटण्या वगैरे आहेत. आणि ह्या लाडूंची किंमत आहे,
एकशे वीसला, दोनशे चाळीसला अर्धा किलो. लातूरवरून आलेत का?
तर खूपच भारी असं प्रदर्शन आहे, सर्व वस्तू आहेत. आणि इथे हे जे मग्स आहेत किंवा हे जे वस्तू आहेत बनवलेल्या, तर ह्या माती आणि स्टोनची पावडर याच्यापासून बनवलेल्या आहेत. हे वॉशेबल आहेत. पुन्हा हे आपण डायरेक्ट गॅसवरती ठेवू शकतो, इतकं छान आहे. आणि हा मगची किंमत आहे टू फिफ्टी म्हणजे अडीचशे रुपये.
ठीक है. कहाँ से आए आप? उत्तराखंड से आए, नैनीताल से. अरे वाह.
इथे मला एक छान असं केटल दिसलंय, म्हणजे चहाचं भांडं, तर ते आपण बघूया. तर त्याची किंमत आहे नऊशे पन्नास रुपये.
और ठीक है, बात है ये केटल केटल
हे बघा किती सुंदर आहे. आणि हे आपण डायरेक्ट गॅसवरती ठेवू शकतो.
ये कैसे है?
तर याच्यात चहा बनवायचा असेल तर आपण डायरेक्ट हे गॅसवरती ठेवून बनवू शकतो.
नाइन फिफ्टी का. अच्छा,
खूपच सुंदर असं आहे.
हो, हेवी है.
याला वेगळा कलर वगैरे नाहीये, ते स्टोन आणि माती ह्यापासूनच बनवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती लांबून लांबून लोक ह्या प्रदर्शनासाठी आलेत. आणि इकडे लाकडी ट्रे आहे, तर हा ट्रे आहे, बघूया आपण विचारूया काकांना. आणि खूप सुंदर अशा वस्तू आहेत.
ओला करू शकतो का? काय नाही होणार.
इथे असे की होल्डर आहेत, तर त्यांचे साईज प्रमाणे प्राइस आहे, साठ, ऐंशी, शंभर असे.
हे काही आहे ना तो
सुंदर असे तोफ आहे.
साडेतीन हजार.
फ्रेम्स तुम्ही बघू शकता, सर्वच फ्रेम्स खूप सुंदर आहेत, पूर्ण लाकडामध्ये आहेत, वुडनमध्ये आहेत.
बाकी फ्रेम
आणि इथे सौंदर्य प्रसाधन आहेत जे नॅचरल ॲलोवेरापासून किंवा तुळशी असं याच्यापासून बनवलेले आहेत.
तर खूपच छान छान असे प्रोडक्ट आहेत इथे. हे प्रदर्शन एवढं मोठं आहे की ते एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं खूपच अवघड आहे. त्याच्यामुळे तुम्ही जेवढं आपल्याला हे इथे दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ कदाचित दोन ते तीन पार्टमध्ये होऊ शकतो, तर तुम्ही नक्की बघा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला येईल. तर इथे छ-, सुंदर असे ड्रेस आहेत, ड्रेस पीस आहेत.
अठारह सौ का. अच्छा, और ये वाला?
तर तो तीन हजार आठशेला आहे.
हाँ,
तर प्रत्येक ड्रेसची किंमत ही वेगवेगळी आहे, मटेरियल म्हणजे त्याची क्वालिटीनुसार, त्याच्या कपड्यानुसार.
लेनिंग
आणि इथे बेडशीट आहे, तर आपण विचारूया. बेडशीट खूपच सुंदर दिसत आहेत, कॉटनमध्ये, म्हणजे खूप छान क्वालिटी आहे. तर त्याची आपण प्राइस दादांना विचारूया.
कैसे starting price? Thousand.
Bedsheet starting one thousand seven fifty से लेके सेवन थाउजेंड फाइव हंड्रेड तक. इन ब्लॉक आएगा टू थाउजेंड फाइव फिफ्टी का.
हे बघा ही, तर प्राइसनुसार बेडशीटसुद्धा खूप सुंदर आहेत. आणि ह्या ताईंकडे आहेत मसाले, लोणचे, डाळी.
ताई, कसे आहेत लोणचे? लोणचे आंब्याचं आणि मिरचीचं.
हळदी पावडर आहे, काळा मसाला, लाल मिरची पावडर, पापड आहे ते घरी बनवलेले हळदी आणि हळदी पापड.
हम्म, हम्म.
त्या डाळी येतो, तूर डाळ आहे, मूग आहे, जवस आहे.
तुरीची डाळ आहे बिना क्वालिटी, मूग आहे, जवस आहे, तीळ आहे, डाळ आहे.
अच्छा, कसे आहेत प्राइस?
ही तुरीची डाळ दोनशे रुपये किलो आहे.
हम्म,
ही मुगाची डाळ चाळीस रुपयाची पाकिट आहे आणि हे सत्तरचं पाकिट आहे हळदी.
हम्म. तिळाचं.
हा, हे मुगाचं एकशे वीसला पाकिट आहे, हे साठ रुपयाला पाकिट आहे जवस.
हम्म. आणि लोणचे अर्ध्या किलोच्या बरण्या?
दोनशे अर्धा किलोची भरणी एकशे तीसला आहे मॅडम, दोनशे ग्रामची सत्तरला आहे.
हम्म.
पापडचा हा दोनशे ग्रामचा नव्वदला आहे, अर्धा किलोचा पाचशे ग्रामचा हा दोनशे वीस रुपयाला आहे.
ओके. आणि मसाले कसे आहे? काय?
मसाला सहाशे रुपये किलो आहे, चटणी तीनशे रुपये किलो आणि हळदी साडेतीनशे रुपये किलो.
सहाशे, तीनशे. ओके.
आणि इथे समोर या स्टॉलवरती छान असे कॉटनचे शर्ट्स आहेत, सॅटिनचे आहेत, मिक्समध्ये पण आहेत. तर इथे आपण कॉटनचा शर्ट बघू. तर हा कुठलाही शर्ट घ्या फक्त पाचशे रुपयाला. तर खूप छान असे शर्ट आहेत आणि इथे आपण एक शर्ट घेतोय. तर हे जे आहे हे सॅटिन आहे, तर आपल्याला सॅटिन नको, कॉटनचा पाहिजे. आणि आपण हा कॉटनचा जो प्लेनमध्ये पाहिजे होता, तर ग्रीन कलरमध्ये हा कॉटनचा शर्ट घेतलाय फक्त पाचशे रुपयाला.
आपल्याकडं चार प्रकारचा अमूल आहे.
फॉरेस्ट, अजवाईन, तुलसी आणि कडुलिंब जांभूळ हे मधमाशा पेट्या त्याच्या भागानुसार ठेवून ते आपल्या आपण नॅचरली काढल्या जातात. अजवाईन तुम्हाला डायजेशन, ॲसिडिटी, फॅट लॉस पुढे त्यासाठी चांगलं आहे. तुलसी सर्दी, खोकला, कफसाठी चांगला आहे. कडुलिंब जांभूळ शुगर डायबिटीससाठी चांगला आहे. हे त्या त्या एरियानुसार, त्या फुलानुसार ते त्याचे फायदे येतात. आणि हा फॉरेस्ट आणि रेग्युलर वापरण्यासाठी प्रत्येक मधाची त्या टेस्ट येते, बेनिफिट येतात, कलर प्रत्येकाचा चेंज होतो. एक किलो सहाशे तीस, सातशे तीस, आठशे तीस, नऊशे नव्याण्णव. प्रत्येकामध्ये अर्धा किलोची आहे, तीनशे ग्रामची आहे. आणि हे बी पोलन, हे परागकण. मधमाशी ज्यावेळेस फुलावर बसते का, छोटे छोटे कण गोळा करून असं हे गोळा तयार करतो.
हम्म. हम्म.
हायली प्रोटीन आहे. शुगर, डायबिटीज, कोलेस्ट्रॉल, लिव्हरला प्रोटेक्ट करतो, स्टॅमिना करतो, खूप सारे फायदे आहेत. हे बघा, आता पूर्ण हे तार कंटिन्युअस राहते. त्यात काय मिक्स असेल तर ती तार लगेच तुटते.
हम्म. ते जे बोलतात ते मग बरोबर नसतं.
कंटिन्यू तार राहिली तर ओरिजिनल आहे.
नाही नाही शुगर मिक्स असतं बोलतो ते
ओरिजिनल, कारण काकवी गुळ काय मिक्स असेल ना, तार लगेच तुटते.
आणि पाण्यात टाकल्यानंतर एकदम बुडाला गेला पाहिजे.
नाही, खाली जायला पाहिजे. वजनदार असल्यामुळे डायरेक्ट खाली जातो.
नाही, ते बेस्ट आहे. मी पण गावाला गावालाच गेलो.
जोपर्यंत वरचा मध संपत नाही तोपर्यंत ते तुटत नाही, गॅरंटी.
कधी घेतल्याबरोबर समजतं ते. मग ते मध पण आम्ही खाल्लेलं आहे, असं काय नाही ते बोलले ते बरोबर.
आणि याचं हे मॅन्युफॅक्चर किती चालतं?
लातूर.
हम्म.
मध कधीही एक्सपायर होत नाही.
थोडं बाबा रामदेव बनवतो.
जेवढा जुना होईल तेवढा चांगला असतो. ते food लायसनमुळं, हां, food लायसनमुळे ते दिलेलं असतं मॅन्डेटरी असं.
हा, नाही मला माहिती होतं पण म्हटलं विचारावं तुम्हाला.
जेवढं जुनं तेवढं चांगलं.
फूडच्या बाबतीत एक्सपायरी देणं अनिवार्य आहे, म्हणून ते दिलेलं आहे.
आणि मध कशी ठेवायची? बाहेरच ठेवायची?
बाहेर बाहेर नाही, फ्रीजमध्ये कधीच ठेवायचं नाही. मध ज्यावेळेस फ्रीजमध्ये ठेवतो ना, त्याचं फर्मेंटेशन होतं मधाचं, कारण फ्रीजचं टेम्परेचर कमी जास्त होतं त्यामुळं, आणि तो घट होतो किंवा त्याचा स्मेल यायला लागतो. आणि प्युअर मध, काही मध नॅचरली घट होतात, पण उन्हाला जर ठेवलात तुम्ही तर एक दिवसामध्ये तो लिक्विड व्हायला पाहिजे, तो प्युअर मध. जर समजा घट झाल्यानंतर जर तो पातळ झाला नसला तर त्यात गूळ किंवा साखर मिक्स आहे समजायचं. पण मध घट होतो हे लोकांना माहिती नाही आहे, गैरसमज होतो लोकांचा, बाबा घट झाला म्हणजे मध नाही आहे. पण तो उन्हाला ठेवा, लगेच पातळ व्हायला पाहिजे गरमीने.
मेन कसं आहे.
हे खासियत आहे प्युअर मधाची.
त्याची खासियत आहे.
आणि ते मध आलमला, औसा तालुका, लातूर जिल्हा.
आलात कुठून तुम्ही?
आणि इथे आपण फॉरेस्ट मध ही अर्धा किलोची बरणी घेतलेली आहे. आणि बाजूलाच मला इथे वॅक्स दिसलं, जे मधीच्या पोळ्यापासून मेण निघतं, तर ते मेणसुद्धा आपण घेतोय. तर ते आहे एक वडी पन्नास रुपयाला, तर ती सुद्धा आपण घेतलेली आहे. आणि इकडे जूटपासून छान अशा वस्तू बनवलेल्या आहेत. तर इथे एक छोटंसं पॉकेट आहे, तर ते राऊंड शेपमध्ये आहे आणि हे आहे ऐंशी रुपयाला. आणि तुम्ही बघू शकता छोटे छोटे अशा वस्तू बनवलेल्या आहेत. तर त्या पस्तीस रुपयापासून तर पुढे त्याची किंमत वाढत वाढते, जसे छोट्या मोठ्या त्याप्रमाणे. हे आहे पस्तीस रुपयाला. आणि तुम्ही बघू शकता भिंतीवर असे शोपीस वगैरे आपण लावतो, तर ते किती छान आहेत.
आणि इकडे आहेत पिठं आहेत, म्हणजे नाचणीचं पीठ, ज्वारी बाजरीचं पीठ आहेत. इथे नाचणीचं पीठ आहे तर ते शंभर रुपये किलो. आणि हे नाचणीपासून लाडूसुद्धा आहेत, तर हे ऐंशी रुपये पाव किलो असे लाडू आहेत.
आणि नाचणीचं पीठ?
आणि हे जे पीठ आहे तर हे आत्ता जी नवीन नाचणी आहे तर त्या आता जी नवीन नाचणी झाली तर त्यापासून हे पीठ तयार केलेलं आहे, म्हणजे जुन्या नाचणीचं नाही. आणि इकडे अख्खी जी नाचणी, ज्वारी, बाजरी असं पण आहे.
आणि क- काय खुरसणी ना? हा.
आणि हे आहे
हे कसं पॅकेट आहे?
खुरासणी, तर ही खुरासणी आहे पन्नास रुपये पाव किलो.
पन्नास. पन्नास. पाव किलो आहे काय?
तर हे खुरासणीची आपण चटणी करू शकतो किंवा वेगवेगळ्या भाज्यांमध्ये आपण ही वापरू शकतो.
हे कसलं पीठ आहे?
आणि कुळिथाचं पीठ पण आहे आणि कुळीथ पीठ आहे काहीतरी शंभरला ते पॅकेट आहे.
लहान.
आणि इकडे तुम्ही बघू शकता की सुंदर असे बांबूपासून वस्तू बनवलेल्या आहेत. मग कंगवा असू दे किंवा ट्रे किंवा हे बघा, हे बडीशोप चा डब्बा म्हणून आपण यूज करू शकतो. खूपच छान असा हा डब्बा आहे आणि हा याची किंमत आहे अकराशे रुपये.
हे सगळं बांबूच आहे का? प्रेस करून असं हे केलंय?
समोर तुम्ही बघू शकता केदारनाथचं मंदिर किंवा राम मंदिर.
कसं आहे? अकराशे.
खूप छान छान अशा वस्तू ह्या बांबूपासून बनवल्या. हा बघा कुंकवाचा करंडा बनवलाय, खूपच सुंदर असा आहे आणि याची प्राइस आहे
अच्छा, हळदी कुंकू करंडा. ट्वेंटी ना? दोनशे. हा, तेच.
तर याची प्राइस आहे दोनशे रुपये.
अच्छा, हो.
आणि हे हा सुद्धा खूप सुंदर असा करंडा आहे, कुंकवाचा करंडा.
मस्त आहे, दोनशे.
आणि ते डायरीचं जे कवर आहे ते बांबूपासून बनवलंय, तुम्ही बघू शकता खूप छान असं बनवलंय. हे बघा किती सुंदर अशी डायरी दिसते.
कशी ही? साडेसहा हजार.
बांबूपासून इतक्या छान वस्तू बनवल्या जातात हे आपण इथे पाहू शकतो.
छान बनवले.
हे बघा गणपतीची मूर्ती किती छान बनवली आहे ही बांबूपासून.
अच्छा, मोबाईल स्टँड आहे. त्याची काय प्राइस? तीनशे
आणि इकडे तुम्ही बघू शकता खरंच खूप सुंदर अशा बांबूपासून वस्तू बनवलेल्या आहेत. आणि इकडे आहे ते चॉकलेट्स, हे नुसते चॉकलेट्स नाही तर हे मशरूमपासून बनवलेले चॉकलेट्स आहेत. आणि हे म ड्राय मशरूमपासून पावडर तयार करून आणि त्याच्यापासून हे चॉकलेट्स तयार केलेले आहेत. खूप छान लागतात. आपण याच्यातून चॉकलेट्स घेतलेत.
पन्नासच्या अर्धा.
आणि हे आहेत लाल पोहे, हे पन्नास रुपयाला अर्धा किलो. आणि हे कडवे वाल आहेत, हे आहेत साठ रुपये पाव. इथे गावरान मटकी पण आहे, गावठी मटकी.
गरम पाण्यात टाकायचं ते चांगले निघतात.
आणि त्या मावशी म्हणतात की जे गावठी कडधान्य असतात ते थोडेसे गरम पाण्यातच टाकायचे, म्हणजे ते छान निघतात, एकसारखे भिजले जातात.
मटकी कशी आहे? साठ रुपये पाव. हे पण अं, कडवे वाल पण साठ रुपये पाव ना?
आणि इकडे बाजूला त्यांचे हळद मसाले वगैरे आहेत. तर आपण बघूया त्यांची काय प्राइस आहे.
हे शंभर रुपये पाव आहे का हळद?
हां हां, हे बघा ना, वास घेऊन बघा.
हां,
बघा ना, हे तिळकुट बघा ना, टेस्ट करून बघा, एक नंबर टम.
हे कसं आहे?
हे दीडशे रुपयाला पॅकेट आहे.
पाव किलोचं आहे का?
हां, खाऊन बघा. अहो, याच्यामध्ये तूप टाकायचं, तेल टाकायचं आणि चपातीबरोबर खायचं, भातावरती टाकायचं.
हम्म हम्म.
दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, गवारची भाजी, भेंडीची भाजी, वांग्याची भाजी, वांग्याचं भरीत, त्यानंतर भेंडीची भाजी, सग
आणि तिळकुट तर खूपच छान आहे, टेस्ट एकदम छान आहे. आणि त्या पॅकेटची प्राइस आहे दीडशे रुपये.
घाटी मसाला एकशे साठ रुपये पाव का?
घाटी मसाला. हे बघा एक, हां, हे बघा, वास घेऊन बघा.
आणि खरंच हे मसाल्यांचे सुगंध इतके छान आहेत
स्पेशली तयार केलेलं आहे, याचं ऑर्डिनरी अजिबात नाही आम्ही ठेवत.
आणि प्राईससुद्धा रिझनेबल आहे, काय एवढी जास्त नाही आहे की ते आपल्याला परवडणारच नाहीत.
सहाशे चाळीस किलो.
आणि क्वालिटीसुद्धा आहे.
हां.
आणि इथे या स्टॉलवरती सुंदर अशा पितळी गाड्या आहेत, बैलगाड्या. तर ही गाडी जी आहे तीन हजार तीनशेला आणि ही जी आहे छोटी ही सातशे पन्नासला. खूप सुंदर गाड्या आहेत, पूर्ण पितळी बैल गाडी पूर्ण.
ही साडेसातशे.
आणि समया बघू शकता, ही छोट्या समया अडीच हजाराला आणि मोठ्या समया तीन हजाराला.
समय कसं?
हे प्रदर्शन असं आहे की आपण पूर्ण एका व्हिडिओमध्ये कव्हर करू शकत नाही, त्याच्यामुळे आपण ह्याचे दोन ते तीन भागामध्ये व्हिडिओ करू.
कसं आहे ते तूप? बाराशे रुपये किलो. आणि हे किती दोनशे ग्रॅमचं पाव किलोचं आहे? दोनशे ग्रॅमचं. कुठल्या गाईचं वगैरे काय? गिर गाईचं आहे. कुठून आलात तुम्ही?
आणि इथे खूप सुंदर अशा बॅगा आहेत, तुम्ही बघू शकता किती छान छान रंगीबेरंगी बॅगा आहेत आणि जूटपासून बनवलेल्या आहेत. आणि ह्या ताई आलेल्या आहेत छत्रपती संभाजीनगरमधून.
ताई, कशी बॅगची किंमत? सगळ्यात मोठी अडीचशे का? आणि तीनशे पर्यंत पण आहे. आणि सगळ्यात छोटे हे कसे आहेत?
आणि बॅगची किंमत आहे शंभरपासून तीनशे रुपयापर्यंत.
शंभरला.
आणि बाजूला आहेत हे रेडीमिक्स मसाले, तर ते आपण त्या दादाकडूनच ऐकून घेऊया.
हे शंभर रुपयाला पॅकेट मॅडम. एका पकड्यात अडीच तीन किलो होतं. वर्षभर केव्हा खराब होत नाही, कधीही वापरू शकता. कुठली पण भाजी फ्राय करून खाऊ शकता, मंचुरियन डायरेक्ट घरी बनवू शकता. अशा कच्च्या भाज्या कापून घ्यायचं, याच्यात ॲड करायचा मसाला आहे, थोडासा मसाला आणि पाणी टाकायचं. यात तुम्हाला मीठ, पीठ, नमक, आटा, बेसन काही वापरायची, मिक्स करायची गरज नाही, फक्त पाणी ॲड करायचं. डायरेक्टली लावा, डीप फ्राय करा, दोन मिनिटात तयार. व्हेज बनवा, नॉन व्हेज बनवा, काही बनवू शकता, फक्त पाणी ॲड करायचं. डायरेक्ट असं लावा, डीप फ्राय करा, दोन मिनिटात तयार होतं. हा व्हेजिटेबलसाठी. नॉनव्हेजचा लेत असेल हे चिकन, मटन, मच्छी, fish, prawns, lollipop, tandoori sixty five. व्हेजचा वेगळा आहे, नॉनव्हेजचा वेगळा आहे. शंभर रुपये.
आणि इकडे या स्टॉलवरती सुंदर अशा बॅगा आहेत आणि टिफिन बॅगा आहेत. तर त्या बॅगांची किंमत पण अशी शंभर, दोनशे,
काय प्राइस?
तीनशे, चारशे जसे आपण बॅग घेऊ त्या पद्धतीने त्या बॅगांची किमती आहेत. आणि सर्वात त्यांच्याकडे छोटी पर्स आहे, तर ती पर्स आहे दहा रुपयाला, एकदम छोटी मिनी पर्स ही बघा. तर ही आहे दहा रुपयाला. तर किती सुंदर आहे बघा, दहा रुपयाची सुद्धा वस्तू यांच्याकडे आहे. तशा खूप छान छान अशा बॅगा आहेत.
हम्म.
या प्रदर्शनात इतके स्टॉल्स आहेत की प्रत्येक स्टॉल्स एक्सप्लोअर करणं म्हणजे खूप अवघड आहे, कारण खूपच आहे, आहेत स्टॉल्स. तर इथे बघू शकता की इकडे हा मिल्क केक किंवा मिल्क मलाई बर्फी. इकडे हे लाकडापासून बनवलेल्या सुंदर अशा मूर्त्या आहेत. तर हा असा लाकूड आहे की त्याचा रंगच असा आहे, याला कुठल्याही प्रकारचा रंग वगैरे दिलेला नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे.
ते कसे दिले आहेत
पण ह्या पूर्ण लाकडापासून बनवलेल्या आहेत आणि त्याची
गणपतीचं?
साडेतीनशेला एक, साडेपाचशेला आहे, मोठा एक साडेसातशेला आहे आणि हे साडेतीनशेला आहे.
प्रत्येकाची प्राइस ही कमी जास्त आहे, साडेतीनशे, चारशे, पाचशे अशा पद्धतीने त्याची त्यांची छोट्या मोठ्याचे
जोडीमध्ये आहे मॅडम.
आणि हत्तीचं
याच्याप्रमाणे किमती आहेत.
कोणतं?
आणि हे हत्ती आहे, तर ह्या हत्तीची प्राइस आहे
एक हजार पन्नास दोनशे.
एक हजार पन्नासला जोडी येते ना?
हा,
हम्म.
आणि हे वेगवेगळे स्टोन आहेत, तुम्ही बघू शकता.
वूडचं आहे का? आणि
या अठराशे रुपये.
तर ह्या स्टोनची प्राइस आहे अठराशे रुपये.
बरे, या मी तीस आणि आम्ही तीस.
तर आणि या स्टोनपासून सुंदर सुंदर असे शो पीसेस बनवलेत, पुन्हा गळ्यातलं, हातातलं, कानातले बनवले. त्याचा एक सेट आपण बघूया. तर हा बघा, हा सेट आहे पूर्ण, त्याच्यामध्ये गळ्यातला आहे, ब्रेसलेट आहे आणि कानातले आहेत. तर त्याची प्राइस आहे.
कसं सेट आहे पूर्ण?
हे साडेतीनशे.
साडेतीनशे.
हे परफेक्ट आहे.
आणि इथे भरपूर असे ज्यूस आहेत वेगवेगळ्या फ्लेवरचे आणि एकदम केमिकल फ्री असे सरबत आहेत.
हा बोल, सुरू ना.
आणि इथे जवळजवळ पंधरा प्रकारचे त्यांचे खाकरे आहेत वेगवेगळ्या फ्ले फ्लेवरचे.
खाकरे आहेत ना?
हो मॅडम, हे पन्नास रुपयाला, म्हणजे सॉरी, सत्तर रुपयाला एक पाकिट आहे.
कसे आहेत काय? अच्छा, सत्तर रुपयाला.
इकडे त्या दुसऱ्या ताई असतात, तिकडे मी असते ना, म्हणून हे सत्तर रुपयाला पाकिट आहे. आमच्याकडे पंधरा प्रकारचे म्हणजे हा वेगळ्या वेगळ्या फ्लेवरचे खाकरे आहेत.
खाकरे वेगवेगळ्या फ्लेवरचे.
गव्हाचा चिवडा पन्नास रुपये पाव.
हो, हे सोया डाळ आहे. हे सोया डाळ आहे, गव्हाचा चिवडा आहे, हा ज्वारीचा चिवडा आहे.
इकडे या स्टॉलवरती चटया आहेत, तर आपण बघूया या चटयांची काय किंमत आहे.
ये सब मुंबई सिटी में होता है, हम तो लगातार मुंबई में ही रहते हैं।
दादा, कशी चटई?
ये मैम बारह सौ रुपये, सोलह सौ रुपये, अलग अलग साइज है, अलग रेट है। सब फोल्डेबल है, वॉशेबल है। इस तरह से पूरा फोल्ड हो जाता है।
हम्म हम्म हम्म
फोल्ड करके आप कहीं भी इसे कैरी कर सकते हैं जी।
वॉशेबल आहे? कुठला मटेरियल आहे आतमध्ये? अंदर का मटेरियल?
इसके अंदर पीयू फॉर्म है, नेचुरल कोराई ग्रास घास है।
हाँ,
चार पाँच साल चलता है ये रफली यूज में।
इसका size four by
Four six by four, ये सिक्स बाई थ्री, इससे बड़ा आएगा six by five, six by six.
six by four. हम्म हम्म इसका प्राइस क्या बोले?
सोलह सौ रुपये,
सोलह सौ रुपये. और वो ये थ्री बाय ये बारह सौ.
ये बारह सौ रुपये, छः बाई तीन।
हम्म हम्म
छः बाई पाँच आएगा बाईस सौ, छः बाई छः आएगा छब्बीस सौ.
ओके, ठीक है.
आणि या बाजूच्या स्टॉलवरती खूप छान अशा फ्रेम्स आहेत. तर ह्या लाकडापासून बनवलेल्या आहेत. याला कलर केलेला नाहीये, तर लाकूडच त्या त्या कलरचा आहे. अशा याच्या फ्रेम्स आहेत आणि अगरबत्त्या सुद्धा आहेत वेगवेगळ्या फ्रेग्रन्सच्या.
कैसे है पैकेट?
अस्सी रुपये का.
अस्सी रुपये का?
ये डेढ़ सौ रुपये.
ये डेढ़ सौ का.
चंदन कैसा है?
तर खूप काही इथे दाखवण्यासारखं आहे, तर आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आणि बाजूला food कोर्टसुद्धा आहे, तर तिथे सुद्धा आपण बघू काय काय मिळतात खाद्यपदार्थ, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.